Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cabinet Minister. कॅबिनेट मिनिस्टरचा मराठीत अर्थ कॅबिनेट मंत्री, मंत्रिमंडळ दर्जाचा मंत्री किंवा सदस्य, ज्येष्ठ मंत्री. UK, Canada, Bharat आणि इतर राष्ट्रकुल देशामध्ये संसदीय मंत्रिमंडळाचे सदस्य होत आहे. कॅबिनेट मिनिस्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He held office as a cabinet minister for 10 years. दुसरा वाक्य आहे, How many cabinet ministers are there in this government? तिसरा वाक्य आहे, His father had been a cabinet minister. चौथा वाक्य आहे, She was named as a possible replacement for the cabinet minister. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.